तुमका मालवणी जेवण आवडता काय? तर चला आज तुमका दाखवते मालवणीत Mashache saar कसा बनवतो. तर हे सार बनवण्यासाठी आपण इथं घेतली बेडगी मिरची, काही धने, ओला नारळ, एक कांदा कापून घेतलाय, अर्धा आपण फोडणीसाठी ठेवलाय तर अर्धा वाटणासाठी, काही लसूणच्या पाकळ्या. मिरची आपण थोडी गरम पाण्यामध्ये भिजत घातली आहे म्हणजे त्याची चांगली फाईन पेस्ट होते. आणि हे सगळं वाटण आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आणि छान बारीक पेस्ट तयार करून घ्यायची, जास्त पण दरदरीत आपल्याला ठेवायचं नाही आहे. फोडणीसाठी आपण जो अर्धा कांदा ठेवला आहे तो टाकायचा आहे. फोडणी झाली की त्यामध्ये ते वाटण टाकायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला तुम्हाला अगदी जसं पाहिजे तसं त्यामध्ये पाणी टाका, जास्त पातळ पण करू नका, जास्त घट्ट पण ठेवू नका, मध्यम याच्यामध्ये आपल्याला ते ठेवायचं आहे. मीठ टाकून घ्या चवीनुसार आणि छान त्याला उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण जे मच्छी मीठ लावून ठेवलेली होती ती मच्छी टाकणार आहोत आणि काही एक पाच मिनटं चांगले शिजवणार आहोत. ते झाल्यानंतर त्यामध्ये आपण काही त्याच्यामध्ये कोकम टाकणार आहोत आणि आपली मच्छीची आमटी तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाका आणि तयार आहे. आणि हो, ही आमटी अशीच करतात, त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला चालेल का, लवंगी मिरची चालेल का अशा कमेंट करू नका, काही चालणार नाही, फक्त बेडगी मिरचीच चालणार आहे. आणि छान असं गरम गरम मासा भात आणि तांदळाची भाकरीसोबत खाऊन घ्या.